शरद पवारांना चिन्ह सुद्धा चांगलं मिळालं, तुतारी. तुतारी दोन वेळा वाजवली जाते. एक लक्ष्मीच्या पावलानं नवरी याला लागली आणि नवऱ्याला हळद लागली की तुतारी वाजती, आणि दुसरं पाऊल स्मशानभूमीकडे जाताना तुतारी वाजती. हे शेवटची घटना आहे मी तुम्हाला सांगतो. आता तुम्हाला तुतारी वाजवीत जायचं आहे, कारण हे पाप तुमचं आहे. शरद पवारांना चिन्ह सुद्धा चांगलं मिळालं, तुतारी. तुतारी दोन वेळा वाजवली जाते. एक लक्ष्मीच्या पावलानं नवरी याला लागली आणि नवऱ्याला हळद लागली की तुतारी वाजती, आणि दुसरं पाऊल स्मशानभूमीकडे जाताना तुतारी वाजती. हे शेवटची घटना आहे मी तुम्हाला सांगतो. आता तुम्हाला तुतारी वाजवीत जायचं आहे.